नमस्कार. बऱ्याच घरांमध्ये बरेच पालक आपल्या मुलांना मूर्ख आहेस काय, तुला अक्कल थोडी कमी आहे काय, बिनडोक कुठचा, पागल आहेस, असे शब्दप्रयोग करताना आपल्याला ऐकायला येते. पालकांना माहीतही नाहीये, कोणतेच पालक आपल्या मुलांचं वाईट व्हावं, आपला मुलगा खरंच वेडा व्हावा, आपला मुलगा बिनडोक व्हावा या अर्थाने हे शब्दप्रयोग करत नाहीत. पण या शब्दांचा आपल्या मुलांवर काय परिणाम होतो, कसा परिणाम होतो, होतो की नाही होत, हे आपण एका गोष्टीतून जाणून घेऊया. तुम्ही सगळेच जण शाळेत गेलाय, आता तुमची मुलं शाळेत जात आहेत. जेव्हा तुम्ही शाळेत जात होता तेव्हा आणि आत्ताही आपल्या शाळेमध्ये बघा घंटा वाजते. ती घंटा किती वेळा वाजते? साधारणपणे सकाळी शाळा भरते तेव्हा वाजते, मधल्या सुट्टीत वाजते आणि संध्याकाळी शाळा सुटताना वाजते. अशी तीन वेळा तरी वाजतेच वाजते. पण या व्यतिरिक्त जेव्हा आपले पिरियड संपतात, तास संपतो, तेव्हा ही घंटा वाजत असते. मग ही घंटा वाजवतं कोण? तर ही घंटा वाजवतो त्या शाळेचा शिपाई, पिऊन वाजवतात. अशाच एका शाळेतला शिपाई रोज ही घंटा वाजवत असतो. रोज हे घंटा वाजवण्याचं काम प्रामाणिकपणे आनंदाने करत असतो आणि ती घंटा वाजवताना तो एक वाक्य बोलत असतो. ते वाक्य कोणतं बघा हा, Ton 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 America's President Washington, ton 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 America's President Washington. शाळेतला साधा शिपाई आहे, असंच मजा म्हणून, आनंद म्हणून त्या घंटेच्या नादाबरोबर तो स्वतःचं नाव जोडत असतो, असंच म्हणत राहतो. आणि एक दिवस अशी परिस्थिती निर्माण होते, एक दिवस अशी वेळ येते, जो शाळेचा शिपाई असतो, घंटा वाजवण्याचं काम करत असतो, तो खरोखर अमेरिकेचा प्रेसिडेंट बनतो. आणि हा जो शिपाई आहे तो अमेरिकेचा पहिला प्रेसिडेंट बनलेला आहे, जॉर्ज वॉशिंग्टन. तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला अमेरिकेचा फर्स्ट प्रेसिडेंट नाव येईल, जॉर्ज वॉशिंग्टन. आणि त्याच्या हिस्ट्रीमध्ये, त्याच्या इतिहासामध्ये मात्र ही नोंद आहे की तो एका शाळेमध्ये शिपाई होता.
शाळेतला साधा शिपाई अमेरिकेचा प्रेसिडेंट होण्याचा विचार तरी करू शकतो का हो? नाही करत. पण तो रोजच्या रोज रोजच्या रोज बोलत राहिल्यामुळे बोलत राहिल्यामुळे ती गोष्ट त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गेली, म्हणजेच अंतर्मनात गेली आणि ती थोड्या वेळाने कालांतराने जेव्हा त्याला गरज आहे तेव्हा ती गोष्ट खरी ठरली. आता कालांतराने म्हणजे कधी? तर जेव्हा तुम्ही सतत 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 एकच गोष्ट पुन्हा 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 बोलत राहता आणि मग ती गोष्ट घडण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा ती गोष्ट तुम्हाला आतून अंतर्मनाकडून सबकॉन्शियस माइंडकडून तुम्हाला त्याचा पुरवठा होतो. याचं एक लाईव्ह एक्झाम्पल आपण घेऊया. तुम्ही सगळ्यांनीच माझ्यासोबत बोलायचं आहे, म्हणजे तुम्हालाही अनुभव येईल की हे खरंच आहे. चला, तुम्ही सगळे शाळेत गेला हे आपलं मगाशी बोलून झालेलं आहे. शाळेत आपण सगळ्यांनीच दोनचा पाढा म्हणजेच टूचा टेबल म्हणालेलो आहोत, हो की नाही? तर आता आपण सगळ्यांनी काय करायचं, दोनचा पाढा माझ्यासोबत म्हणायचा आहे. करूया सुरुवात. चला, बे एके बे, बे दोने चार, बोला, बे त्रिक सहा, हा बे दहा वीस. Very good. आता तुम्ही काय करायचं आहे, अजून एक टेबल बोलायचा, अजून एक पाढा म्हणायचा. तो कोणता? एकोणतीसचा, ट्वेंटी नाईनचा टेबल तुम्हाला बोलायचा आहे. चला बोला बरं. एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुने twenty nine one jar twenty nine, twenty nine two jar. इथेच आपली गाडी अडकते. का बरं झालं असं? टूचा टेबल माझा व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही पाठ करून बसलेलात का हो? नाही ना. पण टूचा टेबल आपण काय केला, स्कूलमध्ये गेल्यापासून, शाळेत गेल्यापासून खूप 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 वेळा तो टेबल आपण बोललेलो आहोत, म्हणालेलो आहोत, पाठ केलेला आहे. आणि म्हणून आत्ता जेव्हा तुम्हाला त्या पाढ्याची, त्या टेबलची मागणी होते अंतर्मनाकडून, तेव्हा तो पुरवठा होतोय. म्हणजे जी गोष्ट तुम्ही पुन्हा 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 तुमच्या मनात साठवता, मनात घालता, जो विचार तुम्ही पुन्हा पुन्हा करता तो विचार काय करतो, आकार घेतो, तो विचार साकार होतो. म्हणून मग आपण आपल्या मुलांविषयी बोलताना हे असे शब्द वापरण्यापेक्षा वेडा आहेस का, मूर्ख आहेस का, बिंडोक आहेस का, तुला कळत नाहीये काय रे, अक्कल आहे थोडी, असं म्हणतो. त्याऐवजी कलेक्टर आहेस का, डॉक्टर आहेस का, छान डॉक्टर आहेस, छान इंजिनियर आहेस, असं म्हणून बघा.
या गोष्टींची सुरुवात आत्तापासून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये करून बघा आणि काय फरक जाणवतात ते मला सांगा. अशाच एका नवीन गोष्टीसोबत, नवीन स्टोरीसोबत आपण पुन्हा एकदा लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत हा प्रयोग तुम्ही करून बघायचा आहे आणि हा प्रयोग केल्यानंतर तुम्हाला फक्त बोलल्यानेच मुलांचाही तुमच्या विश्वास वाढेल, कॉन्फिडन्स वाढेल आणि तुमच्यामध्येही ती एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल. त्यासाठी म्हणायला सुरुवात करा, म्हणून बघा. म्हटल्यामुळेच सगळं घडणार आहे आणि आपण म्हणत नाही हाच आपल्या प्रगतीतला खूप मोठा अडथळा आहे. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन मोटिवेशनल स्टोरीसोबत. तोपर्यंत ही स्टोरी ऐका आणि ती इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.